कराड शहर व परिसरात दुचाकी चोरी व घरफोडी करणाऱ्या चोरट्यांना पोलिसांनी केले जेरबंद. पाच मोटारसायकल व घरफोडीतील साहित्यासह तीन लाख चौऱ्याऐंशी हजारांचा मुद्देमाल केला जप्त. कराडच्या डीबी पथकाची कामगिरी. गेल्या महिन्यात कराड शहर पोलीस ठाणे हद्दीतून नांदलापूर येथून प्लंबिंगच्या दुकानातून एक लाख रुपयांच्या साहित्याची चोरी झाली होती. सदर गुन्ह्याचा तपास डीबी पथकाचे अशोक भापकर व त्यांचे पथक करत होते. या दरम्यान प्रथमेश गवते, जय जाधव व ओम गवते राहणार कराड यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून पाच मोटरसायकलसह प्लंबिंगचे साहित्य असा एकूण तीन लाख चौऱ्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, डीवायएसपी राजश्री पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर माळी, पोलीस उपनिरीक्षक अंदेलवार, वागवे, फडतरे, हवालदार संदीप कुंभार, पोलीस नाईक सज्जन जगताप, अनिल स्वामी, संतोष पाडळे, संग्राम पाटील, अमोल देशमुख, धीरज कोरडे, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, मोहसिन मोमीन, आनंदा जाधव व सोनाली पिसाळ यांनी केले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.